तर मी yogesh kadam यांचं मनापासून अभिनंदन करीन की गेल्या जवळपास साडेचार वर्षामध्ये त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथं काम केलं. अडीच वर्षात अतिशय प्रतिकूल होती, पण गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये त्यांनी या मतदारसंघामध्ये जे विकास प्रकल्पांसाठी निधीसाठी पाठपुरावा केला त्याबद्दल मी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अतिशय कमी बोलून काम करणारा, आपल्या मतदारसंघामध्ये निधी कशा पद्धतीने आणायचा, कसा मिळवायचा, कसा पाठपुरावा करायचा, अशा प्रकारचं yogesh kadam यांचं काम. तुम्हाला मी धन्यवाद देतो. एक आदर्श आमदार आपण निवडून दिला, लोकाभिमुख आमदार निवडून दिला. या मत